राम राम मंडळी, आम्ही आलो होतो आलमट्टी डॅमला नाईट शो बघायला. तसंच आपलं फोटोशूट होतं. आपला छोटू दादा पण ब्लॉग बनवले बघा हो. छोटू दादा आपला फोटो पण काढला. मी चाललो सगळं मित्रमंडळी नाईट शो बघायला. चला आता पुढं बघूया काय काय गार्डन वगैरे किती मस्त आहे बघा हो. आपण आलो होता आत, तर सहा चाळीसला चालू होते म्हणून बघा हो. सगळ्यांना बसायला किती छान आहे बघा हो. सेम स्टेडियम सारखं आहे बघा सगळं. तर सध्या चक्का जाम भरले सगळं. आपल्या लोकशाहीची तीनशे पोरं आहे ती आपल्याची सगळं भरले.
बाबा आला म्हणते रे पावर.
हे संपलं बघा, आपण दुसऱ्याकडे चाललो. ते एक शो होतंय, एक शो संपला, दुसऱ्या शोला चाललो आपण.
हा इथं आहे बघा, मी पण आहे बघा. ए झालं शो शो सगळं झालेलं आहे. डायरेक्ट घरी.
दुसरा शो बघायला जागा भेटत नाही म्हणून कसं चालत बघा हो. इथं आल्यावर भरपूर जागा होता बघा, किती कुठं पण बसा. इथं झोपले तरी आम्हाला कोणी नाही विचारणार. शो चालू व्हायला लेट झालं होतं, आपल्याला ताण लागले होतं. आपण पाणी प्यायला आलो बघा हो. पाणी पिऊन जातो आता. शो पण संपला, आपण चाललो बघा. माझा मित्र येणार आईस्क्रीम घेतला होता सगळेजणाला. मन किती मोठं केलं हो बघा हो माझा मित्र. मंद्रुपला जाताना चहा प्यायला थांबले तर बघा हो. माझ्या मित्राचं पाय दुखायला तर बसले खाली. आपण पण चहा पिलो आता. चला शेवटी कॉलेज समोर आलो बघा सगळ्या मित्रमंडळी. आता आपलं गावचं क्लोजर हुडकायचं बघा. चला आता घरी जाऊया मंडळी. आपलं क्लोजर हुडकून आपण घरी चाललो. लाईक, फॉलो, शेअर नक्की करा, विसरू नका बघा. धन्यवाद.